आपल्या लोणंद जंक्शनवर अमृत भारत योजनेच्या माध्यमातून होणाऱ्या तसेच विविध विकास कामांचा शुभारंभ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते दृकश्राव्य माध्यमातून म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्स दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सोमवारी सकाळी 10:30 वाजता होणार आहे. एकाच वेळी देशातील 545 रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास तसेच 1500 रोड, ओव्हरब्रिज, अंडरपास मार्गांचा भूमिपूजन समारंभ तसेच अनेक विकास कामांचा शुभारंभ, लोकार्पण माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते होणार आहे. आपले लोणंद रेल्वे जंक्शनही अमृत भारत योजनेअंतर्गत येत असून लोणंद जंक्शनवरही या कार्यक्रमाच्या नियोजनाची जय्यत तयारी सुरू आहे. सईबाई सोसायटी येथील ओव्हरब्रिज, डॉक्टर बुटियानी हॉस्पिटल येथे विद्यार्थ्यांसाठी अंडरपास व सध्या लोणंद जंक्शनवर सुरू असलेली प्लॅटफॉर्मची कामे यांचा या योजनेत समावेश आहे. यासाठी लोणंद जंक्शन रेल्वे स्टेशन बाहेर भव्य सभामंडपाची उभारणी करण्यात आली असून लोणंदमधील हजारो विद्यार्थ्यांना व प्रवाशांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले आहे. लोणंद प्रवासी संघटनेच्या सर्व सदस्यांनी तसेच लोणंद शहरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रवासी संघटनेतर्फे करण्यात आले आहे.